नमस्कार मी राजू मैत्री महाराष्ट्र महाराष्ट्र लोक अधिकार समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन बेकायदेशीरपणे कर्जदाराकडून वसूल करण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना खोटी माहिती देऊन वसुली करणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी महाराष्ट्र लोक अधिकार समितीच्या वतीने <t> धरणे आंदोलन <गला> करण्यात आले त्यानंतर दगडास निवेदन देऊन अनोखे आंदोलन केले या आंदोलनामध्ये महाराष्ट्र लोक अधिकार समितीचे अध्यक्ष प्रसाद करंदीकर कार्याध्यक्ष योगेश वाघमारे उपाध्यक्ष हेमंत रुदोरके जिल्हा प्रमुख नंदकुमार लोखंडे जिल्हा संघटक ओंकार फासके अनंत शिंदे साधिक डोंगरदारे विनोद कोराणे अमोल कांबळे महादेव भोसले इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते त्याचबरोबर कर्जदार यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता निदर्शने आंदोलन केलेलं आहे जे रमाई आवास योजना आणि इंदिरा इंदिरा आवास योजना असतात किंवा पंतप्रधान आवास योजना असतात या योजनेमधून शासन देते आहे आणि प्रशासन काढून घेत आहे जे लोक बेघर आहेत ज्या लोकांची घरं नाहीत अशा लोकांचे शासन घरं देत आहे आणि अधिकारी त्या लोकांची घरं काढून घेण्याचा आदेश करत आहे शिवाय जी लोक पैसे भरायला तयार आहेत बँकांची एकता पैसे ऑर्डर काढली डी आर टीचा स्ट्युअर असताना सुद्धा त्या डी आर टीच्या स्ट्युअरला केराची टोपडी दाखवून परत ते पजेशन घेणे विक्री करणे किंवा त्याचं रिपजेशन करणे असे कार्यधंद या जिल्हाधिकारी कार्यालयामधनं चालू आहेत आज आम्ही इथं धरणे निदर्शने आंदोलन केले जे कोण संबंधित असतील जिल्हाधिकारी जर खोटी माहिती पुरवून जर सक्तीचं आदेश करत असतील संबंधितांवर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केल्या पाहिजे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना शासन केले पाहिजे जर असं नाही केलं तर भविध ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन संघटना केल्याशिवाय राहणार नाही समितीच्या माध्यमातून योगेश वाघमारे नंदकुमार लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही धरणे निदर्शने आंदोलन केलंय आम्ही दगडाला निवेदन दिलेलं